नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल.
आमदार म्हणून आपण नगरपालिकेला भेट देणं आणि तिथला आढावा घेणं यासाठी वेळ केला जाईल.
नाही, आता अनेक वेळा आमची कमिशनरबरोबर चर्चा होतेच, म्हणजे तिथं भेट द्यावीच असं नव्हे. आणि आता आवश्यकता आहे, तिथं आमचे निवडून आलेले सदस्य नाही आहे आणि मग कोणीतरी ते काहीतरी आढावा घेतला पाहिजे. नागरिकांच्या अपेक्षा आहे. नाही तर मग नागरिकांना असं वाटायचं की लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी देखील ते करायला पाहिजे. त्यामुळे लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही आज आढावा बैठक घेतली. आणि याचा अर्थ असा नाही, अनेक आढावा बैठका ह्या घेतलेल्या आहेत. महापालिकेत कदाचित दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा ही बैठक झाली असेल. तर तुमची अशी इच्छा असेल की बाबा मी दर महिन्याला अशी बैठक घ्यावी महापालिकेत, तर काही माझी अडचण नाही.
का नाही का नाही का नाही आमदार?
अनेक शहरांमध्ये चांगलं काम होतं, कचरा उचलण्याचं, वर्गीकरण करण्याचं, त्याच्यावर प्रक्रिया करण्याचं. Latur मध्ये ते अजूनही यशस्वीरित्या अजून झालेलं नाही. आशा ही आहे की एक चांगला कंत्राटदार येईल आणि ते सगळं करेल आणि शहर हे सुंदर होईल, कचरामुक्त होईल, अशी साधारणतः अपेक्षा आहे.
हे आहेत Latur शहराचे आमदार व माजी पालकमंत्री अमित देशमुख. यांनी आज Latur शहरातील नागरी प्रश्नासंदर्भात महापालिका प्रशासनाशी भेट घेतली. पालिका आयुक्त, उपायुक्त व इतर अधिकारी यांची भेट घेऊन त्यांनी शहरातील नागरी प्रश्नासंदर्भात तिथं त्या प्रशासनाला जाब विचारला. आमदार अमित देशमुख यांची ही साधारणतः तिसरी टर्म आहे आमदार म्हणून आणि या शहरातील विशेष करून Latur शहर महानगरपालिकेतील नागरी सुविधा संदर्भात किंवा नागरिकांना वेगवेगळ्या या नागरी सुविधा देण्यासंदर्भात जबाबदारी ही या शहराचे आमदार म्हणून अमित देशमुख यांच्यावरच आहे. गेली काही दिवसापासनं म्हणता येईल किंवा दोन वर्षापासनं या शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत, मोठे गंभीर प्रश्न आहेत. कचऱ्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, पार्किंगचा प्रश्न आहे, वेगवेगळ्या मोकाट जनावराच्या संदर्भातील प्रश्न आहे किंवा जे बांधकाम परवाने आहेत ते रीतसर होत नाहीत आदी अनेक स्वरूपाचे असे हे प्रश्न आहेत. लोकातून प्रचंड ओरड जेव्हा चालू झाली तेव्हा अमित देशमुख यांनी आज अचानक महापालिका प्रशासनाला भेट दिली आणि या कामासंदर्भात पालिका आयुक्ताकडे विचारणा केली. त्यांची ही भेट म्हणजे जाब विचारला अशी नाही, एखादा सज्जन व्यक्ती ज्या पद्धतीने या शहरातील हे प्रश्न मिटले पाहिजेत, ते प्रश्न मिटले पाहिजेत असं म्हणून जातो आणि त्या कामाची यादी पालिका प्रशासनाकडे देतो, तशाच पद्धतीनं आमदार अमित देशमुख यांनी तिथं जाऊन माहिती घेतली. या शहरातील लोक नागरी समस्यांनी ग्रस्त आहेत. या शहरामध्ये कचऱ्याचा प्रश्न अतिगंभीर आहे. नाही म्हणायला अमित देशमुख यांनी विधानसभेत हा प्रश्न उपस्थितही केला, पण त्याने हा प्रश्न सुटणारा आहे का हाही एक प्रश्न आहे. या शहरातील नागरिकांना कचऱ्याच्या प्रश्नाला अक्षरशः नाक दाबून सामोरे जावे लागत आहे. कचरा रस्त्याचे प-, शहरातील प्रमुख रस्ते असतील, गल्लीबोळ असतील, चौक असतील, एखादी धार्मिक स्थळ असेल, शाळा असेल, महाविद्यालय असेल किंवा एखादी नामांकित हॉटेल असेल, विविध महापुरुषांचे पुतळे असतील, या प्रत्येकाच्या शेजारी आसपास कचराच कचरा साचलेला असतो. कधीच हा उचलला जात नाही. बरे, आज असं विचारलं जातं की का कचरा उचलला जात नाही, तर तो एक जो गुत्तेदार आहे त्याचं टेंडर संपलं आहे किंवा न्यायालयात गेल्यामुळं अडचणी निर्माण झाल्या आहेत असंही सांगितलं जातं आहे. अमित देशमुख यांनी किंवा अमित देशमुख यांचे समर्थक ज्यावेळी सत्तेमध्ये होते महापालिकेच्या, त्याचवेळी या शहरातील कचरा टेंडर निघालेलं होतं आणि त्यांच्या मर्जीनुसार किंवा त्यांच्या कार्यकाळामध्येच हे टेंडर दिलेलं होतं. तेच गुत्तेदार आहेत, ते रीतसर काम का करत नाहीत हाही एक प्रश्न आहे. शिवाय या शहरामध्ये खड्डे असे काही आहेत, वर्षानुवर्षे ते खड्डे तसेच आहेत किंवा ते खड्डे आणखी मोठे होत आहेत. या शहरातील पाणी प्रश्न आहे, नियमित पाणी येत नाही. या शहरामध्ये बांधकाम परवाने जे दिले जातात ना, ते परवाने दिले जातात, लोक किंवा अनेक ठेकेदार, बिल्डर्स बांधकाम परवाने घेतातही, पण त्यांच्या मनानुसार ते काम करीत असतात. अशी शहरातील अनेक नागरिकाची फसवणूक होत आहे की ते एखाद्या बिल्डरची किंवा फ्लॅट सिस्टम निर्माण करणाऱ्या व्यक्तीच्या जाहिरातीला बळी पडून त्या ठिकाणचे फ्लॅट घेतात, पण ते कुठंच रीतसर नसतात. अनेक अपार्टमेंटच्या समोर रस्ते नाहीत, गटारी नाहीत. त्या गटार असेल तर त्या गटारीला एंड नाही, त्याचं पाणी कुठं जात नाही किंवा गटारी वाहतही नाहीत, कचऱ्याची विल्हेवाट लावता येत नाही. अशा ठिकाणी एखादी दुर्घटना घडली, आग लागली किंवा काही पडझड झाली तर तिथं अग्निशामक दलाची गाडी किंवा आपत्ती व्यवस्थापनाची यंत्रणा जाण्यासाठी देखील प्रचंड अडचणी येतात. नव्हे तर त्या ठिकाणी अशा गाड्या किंवा मदतगार पोहोचविताच येत नाही. हे काम गेली अनेक वर्षापासून चालू झालेलं आहे. या शहरामध्ये बाकी इतरही अनेक नागरी प्रश्न आहेत.
तर त्या ठिकाणी हे काम व्यवस्थित होत नाही. मग आज अमित देशमुख यांनी Latur शहर महानगरपालिकेला अचानक भेट दिली. यांच्या या भेटीनंतर अनेकदा शहरातील नागरिक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चर्चा करू लागले आहेत. आजच अमित देशमुख यांना नगरपालिका का आठवली असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. नुकत्याच आत्ता ऑक्टोबरच्या महिन्याच्या दरम्यान विधानसभा निवडणूक लागण्याची शक्यता आहे आणि या निवडणुकीच्या दरम्यान किंवा त्या निवडणुकीच्या अगोदर आम्ही काहीतरी या शहरातील नागरिकांच्या प्रश्नासाठी करतोय हे कदाचित भासवण्यासाठी अशा पद्धतीनं काहीतरी महापालिकेला भेट देणे आहे किंवा त्यांच्या पक्षाच्या वतीनं एखादी शिष्टमंडळ भेटून एखाद्या विषयासंदर्भात मागणी करण्यासारखा हा प्रकार आहे. तसंच झालं. आजपर्यंत कधी या काँग्रेसच्या शिष्टमंडळाने एखाद्या प्रश्न नागरिक प्रश्नाविषयी महापालिकेला जाब विचारला नाही किंवा निवेदनही दिले नाही. पण काल अचानक एका भुयारी गटाराच्या संदर्भात महापालिका आयुक्ताला निवेदन दिलं आणि ते काम निकृष्ट दर्जाचं आहे असं सांगण्यात आलं. पण अमित देशमुख हे यापूर्वी या महापालिकेत जे काही कामं झालेली आहेत ना, त्या संदर्भात का जाब विचारला नाही? या गटारीच्या संदर्भात किंवा रस्त्याच्या बांधकामाच्या संदर्भात याच महापालिकेत काही दिवसापूर्वी अक्षरशः एकमेकाचे कपडे फाडून घेण्यात आले, अधिकाऱ्याला वेठीस धरण्यात आलं. त्यानंतर अमित देशमुख यांनी हे कधी विचारलं नाही की असं का झालं किंवा असं का होत आहे. या महापालिकेत जे काम करणारे ठेकेदार आहेत, गुत्तेदार आहेत किंवा इतर व्यक्ती आहेत, हे सगळे अमित देशमुख यांचे समर्थक किंवा त्यांचे कार्यकर्ते आहेत. मग असं असताना आजच त्यांच्या कामामध्ये निकृष्टता आली किंवा त्यांचे काम व्यवस्थित होत नाही असं का म्हटलं जातं आहे, याबाबतही आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून अमित देशमुख अथवा विलासरावजी देशमुख अथवा काँग्रेसच्या ताब्यात Latur शहर महापालिका अगर नगरपालिकाचा कारभार आहे. मग प्रशासन हे त्यावेळेपासूनचंच आहे आणि हे आजही या प्रशासनाच्या कामाची मोडस ही पूर्वीप्रमाणेच आहे. मग आज या कामामध्ये निकृष्टता का जाणवते असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. मध्यंतरी Latur शहराची शहरात असलेली कृषी उत्पन्न बाजार समितीचा व्यवहार अक्षरशः सोळा दिवस ठप्प होता. या दरम्यान शेतकरी, आडते यांचे प्रचंड नुकसान झाले. पर्यायानं या शहरात वेगवेगळ्या बाजारपेठ आहेत, त्यावरही या आडत बाजार बंदचा परिणाम झालेला आहे. त्यावेळेस देखील याच शहरातील नागरिकांनी अनेकदा तक्रारी केल्या की कुठे आहेत आमदार अमित देशमुख, ते या प्रश्नात लक्ष का घालत नाही.
पण तरी त्यांनी लक्ष घातलं नाही आणि शेवटपर्यंत मार्केट यार्डात एखादी बैठक घेतली आहे आणि प्रश्न सोडवला आहे असं झालं नाही. मुंबईतूनच कुणाला तरी फोन करायचा आणि बाजार चालू झाला किंवा सौदा निघाला असं सांगायचं, अशा प्रकारचं हे काम अमित देशमुख यांच्याकडनं झालेलं आहे. आता यापुढं नगरपालिकेच्या नागरी सुविधा संदर्भात अशी काही ओरड होऊ नये किंवा तक्रारी येऊ नये किंवा अशा तक्रारी आल्या त्यानंतर मी किती दक्षपणे महापालिकेला भेट दिली आणि जाब विचारला असंच भासवण्याचा अमित देशमुख यांचा हा प्रयत्न दिसतो आहे. Latur नगर परिषद अथवा Latur महापालिका ही ऐतिहासिक आहे. या महापा या नगर परिषदेमध्ये कधी काळी शिवराज पाटील हे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. याच शहरातून, या मतदारसंघातून आपले लोकनेते विलासरावजी देशमुख निवडून आले, राज्याचे मुख्यमंत्री झाले, केंद्रामध्ये मंत्री झाले. अशी परंपरा असलेली ही Latur नगर परिषद आज Latur महापालिका आहे आणि अमित देशमुख त्याकडे लक्ष का देत नाहीत असा मोठा गंभीर प्रश्न आहे. अनेक शाळा अशा आहेत की त्या शाळेत लहान लहान मुलं आहेत, तिथं र रस्त्यात अनेक असे खड्डे आहेत, तिथं पावसाळ्यातल्या पाण्यानं नव्हे तर गटारीचं पाणी किंवा नळाला पाणी आल्या दिवशी ते रस्ते किंवा ते डबके अक्षरशः पाण्याने भरून जातात. या ठिकाणाहूनही त्यांना जाता येत नाही. मग हे का दिसत नाही? याच अमित देशमुख यांच्या समर्थकांच्या ताब्यात Latur शहर महानगरपालिका असताना महापालिकेच्या समोरच्या बाजूला असलेले नाना नानी पार्क एका खाजगी विकासकाला चालवायला देण्यात आले. त्याच्याकडनं मोठ्या प्रमाणात निधी वसूल केला जातो आणि त्यांना जो टेंडर दिलं, एक दोन नव्हे तर तब्बल तेरा वर्षासाठी त्यांना हे टेंडर दिलं गेलं आहे. आणि आज अमित देशमुख असं म्हणतात की महापालिका प्रशासनाने त्यांचं ते टेंडर रद्द करावं आणि ते ना नाना नानी पार्क हे सर्वांसाठी खुलं करावं असं त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये नमूद केलं. मग असं करायचं होतं तर त्यांना रीतसर तुम्ही एक ठराव करून एवढ्या वेळेसाठी कशासाठी टेंडर दिलं, हाही एक मोठा प्रश्न आहे. Latur शहरामध्ये मोठ्या प्रमाणात फ्लॅट सिस्टम आहे, अपार्टमेंट उभा केलं जात आहे. तर बहुतेक ठिकाणी तिथं परवाना घेतला जातो आणि वेगळंच काहीतरी बांधकाम केलं जातं. हे सर्व जवळपास सर्व ठेकेदार किंवा बिल्डर्स हे अमित देशमुख यांना मानणारे आहेत. असं असतानाही आणि त्या ठिकाणी अनेकदा बांधकाम परवाने देत असताना त्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार चालतो अशी टीका केली जात आहे. मग हा प्रकार आहे तो आज केवळ प्रशासकाच्या काळात निर्माण झाला आहे, या दोन वर्षात निर्माण झाला आहे असं नाही, तर हे पूर्वीपासनं चालत आलेलं आहे. लोक या शहरातील नागरी समस्येच्या संदर्भात प्रचंड कंटाळलेले आहेत. अनेकदा काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही अधिकारी आहेत किंवा मोठे व्यक्ती आहेत, ते असं म्हणतात की आम्हाला आता या शहरात राहायचं नाही आणि बहुतेकांची घरं पुणे, मुंबई किंवा इतरत्र झालेली आहेत. एक काळ असा होता की लातूरच्या शेजारच्या अनेक जिल्ह्यातील लोक लातूरला पाणी प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल किंवा नागरी सुविधाच्या संदर्भात असेल, आम्ही लातूरला स्थायिक होणार असा विचार व्यक्त करीत होते. पण आज लोक किंवा आज लातूरला स्थायिक होणाऱ्या लोकांचं प्रमाण हे अत्यंत कमी झालेलं आहे. अमित देशमुख यांना बहुतेक असं वाटत असावं की हा मतदारसंघ हा आपल्या घरचा मतदारसंघ आहे, आपल्या ताब्यातील मतदारसंघ आहे, या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचा आपणास धोका नाही किंवा आपल्या नेतृत्वास धोका नाही असा समज त्यांचा झालेला असावा. पण या शहरामध्ये लातूरकर जे आहेत ना ते रावाचा रंक आणि रंकाचा राव करतात, ही या शहराची परंपरा आहे. अमित देशमुख यांना असं वाटायला नको की मला स्पर्धक नाही, पण वेळ आली की या मतदारसंघातील मतदार हे कोणालाही अगदी किरकोळ व्यक्तीला देखील पर्याय निर्माण करतात असा एक विचार व्यक्त केला जात आहे. राजकारणामध्ये अमित देशमुख हे अत्यंत शांत स्वभावाचे किंवा मृदू बोलणारे, स्मित हास्य करणारे आमदार किंवा लोकप्रतिनिधी असतील, पण या शहरातील नागरिकांना लंकेसारख्या खासदार किंवा आमदाराची गरज आहे. या शहरातील नागरिकांना प्रहारचे बच्चू कडू यांच्यासारख्या धडपड करणाऱ्या किंवा प्रत्येक प्रश्नाविषयी आवाज उठवणाऱ्या लोकप्रतिनिधीची गरज आहे. मग अशा वेळी अमित देशमुख यांना हा मतदारसंघ किती सुरक्षित आहे याबाबत शंकाच आहे. अमित देशमुख यांनी किमान आपला हा मतदारसंघ सुरक्षित ठेवण्यासाठी तरी वारंवार आपल्या मतदारसंघाशी संबंधित विषय असतील किंवा संस्था असतील या ठिकाणी भेटी द्यायला पाहिजेत. आज त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना मी काय दर महिन्याला महापालिकेला भेट देऊ का असाही प प प्रतिप्रश्न त्यांनी पत्रकारांना विचारला. दर महिन्यालाच नव्हे तर तुम्ही जनतेच्या प्रश्नासाठी अर्ध्या रात्री किंवा रोज त्या त्या संस्थेला भेट दिली पाहिजे, तरच या शहरात किंवा या मतदारसंघात तुम्हाला भवितव्य आहे. अन्यथा लोक दुसरा पर्याय निवडू शकतील. इथं काही कोणाची मक्तेदारी नाही अशा स्वरूपाचं हे शहर आहे आणि अनेकदा मागच्या काळामध्ये या शहरानं हे दाखवून दिलेलं आहे. अमित देशमुख या महापालिकेतील प्रश्नासंदर्भात आपल्याला हा काही सल्ला नाही, पण एक इशारा आहे भविष्यातील राजकारणासाठी की आपण सावध राहावं आणि जनतेचे नागरी प्रश्न आहेत, या मतदारसंघातील लोकांचे रस्त्याचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, शेतमालाचे प्रश्न आहेत, पीक विम्याचे प्रश्न आहेत, या सर्व प्रश्नासाठी आपण पुढाकार घ्यावा किंवा रोजच प्रशासनाशी भेटी घेतल्या पाहिजेत, पाठपुरावा केला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आपण भविष्यात या संदर्भात सुधारणा करून घ्याल आणि आपला मतदारसंघ सुरक्षित ठेवाल असं आम्हाला वाटतंय आणि अशा स्वरूपाचे आपणास शुभेच्छा आहेत. धन्यवाद.